हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर ती रेसिपी कशाची आहे, तर मी आज कैरीची चटणी बनवत आहे. तर मी कशी बनवते तर हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर मी अशा पद्धतीनं बनवते, तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे तुम्हाला दिसत असेल की आता हे प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, कारण की सुट्ट्या असल्यामुळं तर तो घरीच असणार आहे, त्यामुळं मग व्हिडिओ बनवायचे कसे, तर ते तो दिसणारच आहे. तर चला, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये सगळे आंबट खातात. तर चला पटपट झटपट आपण अगदी 10 मिनिटांमध्ये कैरीची चटणी कशी बनवतो तर ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथं बघू शकता तुम्ही, मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून आणि ह्या कैऱ्या गावरान आहे, तर त्यामुळे छोट्या छोट्या आहेत. तर गावरान कैरीची जास्त टेस्टी लागते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत आणि इथं मी साल काढलेली नाही आहे. तर तुम्हाला वाटलं तर साल तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी तर साल काढली नाही आहे, कारण की सालीच्या जे कडकपणा असतो त्यामुळे आणि चटणीला टेस्ट येते, तर त्यामुळे मी तर साल काढलेली नाही आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे आणि मोठ्या किसणीने किसायचं आहे की जेणेकरून असा असा मोठा किस पडतो. तर बघा इथं माझे 2 कैऱ्या पूर्ण किसून झालेल्या आहेत आणि एकदम अशा मस्त असा जाडसर असा आपला किस पडलेला आहे कैरीचा आणि एकदम मस्त परफेक्ट. 2 कैऱ्याचं पण खूप सारं झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, तर मस्त झालेलं आहे 2 कैऱ्याचं भरपूर. आता यात आपल्याला साहित्य लागणारं, तर त्यात इथं मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहेत आणि अर्धा चमचा इथं लाल तिखट टाकलेला आहे. तर इथं तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर इथं मी अर्ध्या अर्धे 2 चमचे टाकलेले आहेत तिखट. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही एक अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आहेत, तर तो पण टाकलेला आहे याच्यात. हिरवी मिरची पण यात बरेच जण टाकतात, तर ज्याला हिरवी मिरची आवडत असेल त्यांनी हिरवी मिरची टाका, ज्याला लाल आवडत असेल त्यांनी लाल पण टाका, कारण की दोन्ही पण छान लागतं. आणि तर अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. तर लगेच होतं ताबडतोब, एवढं काही हे नाही आणि एकदम मस्त होऊन जाते. बारीक किस केलेलं असतं जाडसर, त्यामुळं मस्त होतं. त्यानंतर आपल्याला यात तडका द्यायचा आहे फोडणीचा.
तर त्यासाठी इथं मी गॅसवर एक वाटीमध्ये 2 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यात टाकलेलं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहेत. तर मोहरी जिरं तुम्हाला लागलं तर तुम्ही टाकू शकता. यात बरंच काय काय टाकतात, पण मी एकदम साध्या पद्धतीनं बनवत आहे. तर याला मस्त आपले फोडणी देऊन घ्यायची आहे, त्याला मस्त तडका देऊन घ्यायचा आहे. मस्त असा त्याच्यातून वास यायला लागला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, तर मस्त आपले याला हे झालेलं आहे, तडका दिलेला आहे. तर मस्त असं झालेलं आहे बघा. आणि त्यानंतर हे आपल्याला यात तडका टाकून घ्यायचा आहे आणि परत असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, जोपर्यंत सगळं एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. खूप छान असं पद्धतीनं छान पद्धतीनं होतं. आणि त्यानंतर लास्टला आपल्याला यात घालायचं आहे मीठ. अगोदर मीठ घातलेलं नाही आहे कारण की पाणी सुटतं, त्यामुळे लास्टला आपल्याला मीठ घालायचं आहे. तर तुम्ही चवीनुसार कमी जास्त मीठ करू शकता, कारण की अगोदरच आपली कैरी आंबट असते, त्यामुळं मग त्यात मीठ घातलंच पाहिजे. आणि मीठ कमी जास्त पण करू शकतात. तर बघू शकता एकदम मस्त अशी झालेली आहेत. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी, तर खूप छान असा वास पण येतोय आणि खूप छान अशा पद्धतीने होती. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. लागन तर मी यात पुन्हा मीठ ॲड केलेलं आहे थोडंसं. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली kairichi chutney बनवून तयार आहेत. अगदी 2 कैऱ्यामध्येच खूप सारी झालेली आहेत. तर मी थोडीच केली, जर पुन्हा लागली तर म्हटलं पुन्हा करायचं, त्यामुळं मग इथं मी थोडीच 2 कैऱ्याचीच केलेली आहे, तरी पण खूप सारी झालेली आहेत. आणि फायनली आपली चटणी इथं तयार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आजची कैरीची चटणीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, कारण की उन्हाळ्याचा सीझन पुन्हा पुन्हा येणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.